हिंगोली विधानसभेचा प्रश्न आहे विकासाचा. गेल्या पाच वर्षामध्ये हिंगोली विधानसभेमध्ये स्थानिक विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी काय विकास केला आहे? कारण आपण जर पाहिलं तर औंढा तीर्थक्षेत्र असेल आणि अ, नरसी नामदेव या ठिकाणी पर्यटकाची, भक्तांची गर्दी होत असते, पण विकास मात्र दिसत नाही. बेरोजगारांना नोकऱ्या देखील उपलब्ध होत नाहीत. काय विकास झाला हिंगोली विधानसभेत?
या ठिकाणी खरं तर माननीय महोदय आमदार साहेबांचा एवढा मोठा विकास झालेला आहे. आज पाहिला असेल आमदार साहेबांची प्रॉपर्टी दोन हजार तेराला किती होती आणि आज किती, ही खरं पाहिलं तर, कारण पाहिलं असेल या ठिकाणी ते जरांगे पाटलाला प्यादे मिळाले. आधी मला तर वाटतं आमदार साहेबांची प्रॉपर्टी दोन हजार चौदाला किती होती आणि आज किती आहे. त्यांचा जो व्हाईट हाऊस आहे या ठिकाणी, तो व्हाईट हाऊस आज किती कोटीचा आहे? कोणी म्हणते पन्नास कोटी, शंभर कोटी, कोणी म्हणते दहा कोटी. निश्चितच आपल्या माध्यमातून आपल्याला जास्त समजू शकते या ठिकाणी. या ठिकाणी म- माननीय महोदय मंत्री खडसे साहेब जेव्हा आले होते, त्यांना जेव्हा तिथं नेलं तेव्हा त्यांनी सुद्धा उद्गार केले किंवा आपण कोण्या कार्यात आलो. मला वाटतं त्यांचा बंगला म्हणजे बंगला वाटत नाही, याला कोणी एखादं शासकीय कार्यालय म्हणते. निश्चित त्यांनी स्वतःचा विकास विकास साधलेला आहे, बाकी जनतेचा विकास कुठलाही केलेला नाही हे तरी मला वाटतं.
हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसापूर्वी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता आणि हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात पिकांचं हे नुकसान झालं होतं. अक्षरशः शेतामध्ये शेताला तळाचं तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं आणि अशातच आता शेतकरी जे आहेत ते मदतीची अपेक्षा करू लागलेत. आर्थिक मदत असेल किंवा अ, अग्रिम पीक विमा असेल, अ, शेतकऱ्याला अ, देण्याची गरज आहे असे शेतकरी म्हणतात. माझ्यासोबत अ, शेतक शेतकरी कुटुंबातील अ, रमेश शिंदे आहेत. अ, दादा, ढगफुटी सदृश्य पाऊस जे झाला होता त्यामध्ये प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. अ, काय मदतीची अपेक्षा करतात शेतकरी सध्या आणि किती नुकसान झाले हिंगोली जिल्ह्यामध्ये?
या ठिकाणी पाहिलं असेल एवढा अ, ढगफुटी झाली होती, जसं का आभाळ फाटलं या ठिकाणी. या ठिकाणी पाहिलं असेल मी आत्तापर्यंत जवळपास पस्तीस गाव केले नदीच्या काठचे. त्या ठिकाणी एवढी परिस्थिती बेकार आहे, कारण शेतकऱ्यांच्या आज अश्रू अनावर झाले आहेत. पाहिलं असेल ज्यावेळेस त्यांनी पेरणी केली त्यावेळेस त्यांनी कुठं अ, प्रत्येक एकरी जवळपास वीस ते पंचवीस रुपये खर्च आला. कुठे शाहूकार कोण आणले, कोणी बँकेचं कर्ज काढलं, कोणी उसने आणले, असं करून आज हे केले आणि आज त्या शेतकऱ्यांना तोंडात आलेला घास गेलेला आहे पूर्ण. या ठिकाणी अ, ज्या टायमाला ढगफुटी झाली आणि दोन तीन दिवसानंतर एक कृषी मंत्री साहेबांनी या महोदय साहेबांनी या ठिकाणी अ, हे केलं. या ठिकाणी आम्ही कुठलीही या ठिकाणी पंचनामा न करता सरसकट शेतकऱ्यांना आम्ही मदत करणार आहे. नुसतं बोलाचा भात आणि बोलाची कडी या ठिकाणी मलतवाटे जवळपास या ठिकाणी कृषी मंत्री साहेबांनी फसवलेलं आहे. पाहिलं असेल मी या ठिकाणी जवळपास आम्ही मी पाच दिवस गाव केली, जवळपास त्या कमरेला पाणी होतं, प्रत्येक शेतांना दोन ते तीन फूट पाणी होतं. आज शेतकऱ्यांनी हवा म्हणजे पूर्ण परेशान झालेलं आहे. कारण पाहिलं असेल शेतकऱ्यांना आज लेकरं शिकवायचे कसे, उद्या आपलं मुलीचं लग्न करायचं कसं, आणि दुसरी गोष्ट आज त्यांनी खायचं काय, आणि येणारं आता उद्या ते कर्ज घेतले पीक अं, पेरणीसाठी हे द्यायचं कसं. यामुळे शेतकरी हा पूर्ण विवंचनेमध्ये आहे. या ठिकाणी अं, कृषी मंत्री साहेबांनी निव्वळ निव्वळ फसवलं आहे. कारण त्यांनी आता पाहिलं असेल पाच तारखेला एक अं, तीन अं, तीनशे कोटी अं, साठ लाख काहीतरी हे केलं, पण हे कधीच आहे, हे तीन महिन्यापूर्वीच आहे, हे आताची नाही आहे. यामुळं अं, निश्चितच मी या ठिकाणी कृषी मंत्री साहेबांना आवाहन करतो, या शासनाला आवाहन करतो, तात्काळ या ठिकाणी हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा आणि या ठिकाणी कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्याला तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात सरसगट पंचनामे न करता सरसगट या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी.
अ, शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान तर झालेलंच आहे आणि पण गेल्या काही दिवसात आपण पाहिलं की पीक विम्याचा प्रश्न हा गंभीर बनत चालला आहे. शे- हिंगोली जिल्ह्यामध्ये तब्बल एक लाख बहात्तर हजार शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित आहेत. काही दिवसापूर्वी काही ऑफिस देखील फुटले पीक विमा कंपन्याचे. काय अडचण येते या शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देण्यासाठी पीक विमा कंपन्यांचं?
या ठिकाणी पूर्ण मला तरी वाटते शासन शेतकऱ्याच्या पाठीमागं नाही आहे. मागच्या वेळेस पीक विम्यासाठी काही लोकांना त्यांनी थोडाफार मंजूर केला, त्या ठिकाणी त्यांची के वाय सी केली. जेव्हा के वाय सी केली त्या टायमाला शेतकऱ्यांच्या प्रत्येक खात्यावर के वाय सी करताना खात्यावर आठ हजार, नऊ हजार, दहा हजार दाखवू लागले. पण प्रत्यक्षात जेव्हा शेतकरी बँकेत गेला, बँकेत गेल्यानंतर खात्यावर झिरो होते. फक्त त्या ठिकाणी या मागील दोन तीन महिन्यामध्ये दहा टक्के शेतकऱ्यांना पैसे मिळाले, नव्वद टक्के शेतकऱ्यांना आणखी पैसे मिळाले नाहीत. निश्चित पाहिला असेल या ठिकाणी पूर्ण उदासीनता शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे आणि फक्त हे बनवाबनी चालू आहे.
शेतकरी आता अडचणीत आहेत, त्यांना आर्थिकदृष्ट्या म्हणजे मदतीची गरज आहे, पण सरकार एकीकडे लाडकी बहीणसारख्या योजना आणतात, शेतकऱ्यांवर मात्र दुर्लक्ष होतं.
या ठिकाणी खरं तर पाहिलं हे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी लाडकी बहीण योजना चालू आहे. आज शेतकरी पूर्ण हवालदिल झालेला आहे. काय झालं माहिती आहे का, एखादा शेतकरी एखादा बाजारात आपलं माल काहीतरी सोयाबीनवर विकायला घेऊन येतो आणि सोयाबीन तो मोंढ्यामध्ये विकतो, बसस्टँडवर येतो. बसस्टँडवर जेव्हा त्यांच्या खिशात पन्नास रुपये असतात, एक चोट्टा येतो, त्याचा खिसा मारतो आणि खिसा मारून बाजूला निघून जातो. पण शेतकरी ते बसला असतो, आता बाबा माझं मी काहीच नव्हतं, पूर्ण आयुष्याची माझी या वर्षाची कमाई केली. त्या ठिकाणी तोच चोट्टा बाजूला येतो, शेतकऱ्याच्या खांद्यावर हात टाकतो आणि म्हणतो साहेब काय झालं? तो म्हणतो माझा खिसा मारला आहे. या ठिकाणी तो म्हणतो खिसा मारला तर जाऊ द्या साहेब, मारला असेल कोण काय मारला असेल, तो त्यांना दोनशे रुपये देतो आणि गाडीत बसून देतो. ज्या टायमाला हा शेतकरी त्याच्या घरी जातो, घरी गेल्यावर तो म्हणतो जाऊ दे माझे पन्नास हजार गेले जाऊ दे, पण मला असा आज देव माणूस भेटला, त्या माणसाने मला स्वतःच्या खिशातले पैसे देऊन नवळकीचे असताना हे दिलेत. त्या टायमाला बायकोला अनेक केली होती, म्हणते अरे तो देव माणूस नव्हता, तो तुमचा चोर होता म्हणे. असंही सरकार या ठिकाणी चोट्ट सरकार आहे. या ठिकाणी पाहिलं असेल ज्या टायमाला दोन हजार चौदाला गॅस तुमचा चारशे रुपये होता, आज बाराशे रुपये केलाय. पेट्रोल त्या टायमाला बावन्न रुपये होता, आज एकशे दहा रुपये केले. आज प्रत्येक जो खताचं पोतं त्या टायमाला चारशे होता, आज सोळाशे केले. आमच्या खिशातले तुम्ही या ठिकाणी पन्नास साठ हजार रुपये काढायले. एकरी आमच्या मालाला भाव तुम्ही जवळपास सोयाबीन त्या टायमाला नऊ हजार होता, आज चार हजार आहे. आमच्या खिशातले तुम्ही एक लाख रुपये काढायले आणि आम्हाला दोन हजार द्यायले. या ठिकाणी पाहिलं असेल तुमचे मंत्री लोक आता फुटले, जेव्हा आमदार फुटले त्या टायमाला मुंबई ते गुवाहाटी पन्नास पन्नास लाख पन्नास कोटी या ठिकाणी घेतले. आणि शेतकऱ्याला तुम्ही दोन हजार चौदाला इलेक्शन लागले त्या टायमाला सांगले होते आम्ही कोणतं काळं धन आणू काय नाव आणू, शेतकऱ्याला पंधरा टाक पंधरा लाख रुपये शेतकऱ्यांना टाकू. त्या टायमाला जनधन खाते खोलले आणि तुम्ही आता पंधरा द्याले. ही सरळ सरळ या ठिकाणी पूर्ण ही बनवाबनी चालू आहे. या ठिकाणी कुठलाही शेतकरी किंवा कुठलीही आमची लाडकी बहीण याच्या भीक घालणार नाही. यांना हे पण नाही का घरून द्यायला नाहीत. हे जर पैसे जनतेचे पैसे आहेत. आज मी चष्मा घेतला, मला चष्माला जीएसटी लागते, आज अठरा टक्के जीएसटी प्रत्येक आमचं खताचं पोत चारशेचं सोळाशे रुपये केलं, हे काय यांच्या खिशातून दिलेत का?
दुसरा विषय असा आहे की आता तुम्ही मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी आहात. आरक्षणाच्या बरोबरच आता जरांगे पाटील काल परवा आपण बघितलं की शेतकऱ्यांचा प्रश्न देखील मांडताना पाहायला मिळतात. पीक विम्याचा असेल, शेतकऱ्यांना लाईट बिलचा विषय असेल, माफ करा.
या ठिकाणी पाहिलं असेल मनोज जरांगे पाटील हे आज जवळपास एक वर्षापासून लढत आहेत आणि हे पूर्ण जनसामान्यासाठी सर्व समाजासाठी लढत आहेत. आज त्यांनी पाहिलं असेल जीवाची पर्वा न करता त्यांच्या शरीराची पूर्ण चाळी झाली. या माणसाचं वजन चाळीस किलो, त्या माणसांनी आज जवळपास सतरा सतरा दिवस उपोषण केलं.
दहा दहा दिवस उपोषण केलं. आज ते पूर्ण शेतकऱ्यांच्या या ठिकाणी पाहिलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आज पूर्ण जर मराठा समाज नाही पूर्णच जवळपास या ठिकाणी महाराष्ट्र एकत्र केला असेल, निश्चित जरांगे पाटील केला आहे. निश्चित यानंतर आम्ही जे जरांगे पाटील म्हणतील ते पूर्ण पूर्व दिशा राहणार आहे. जेव्हा जरांगे पाटील जे ठरवतील ती दिशा आमची पूर्ण राहणार आहे.
जरांगे पाटील आता काही दिवसानंतर निर्णय घेणार आहेत की उमेदवार द्यायचे की नाही द्यायचे विधानसभेसाठी, काही चर्चा झाली आहे का तुमची विधानसभेबद्दल?
या ठिकाणी आमची कुठली नाही, ज्या ठिकाणी जरांगे पाटील जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, यात दुसरी कुठली चर्चा काय झालेली नाही.
दुसरा विषय असा आहे की आता हिंगोली विधानसभेचा प्रश्न आहे विकासाचा. गेल्या पाच वर्षामध्ये हिंगोली विधानसभेमध्ये स्थानिक विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी काय विकास केला आहे? कारण आपण जर पाहिलं तर औंढा नागनाथसारखं तीर्थक्षेत्र असेल आणि नरसिंह नामदेव या ठिकाणी पर्यटकाची भक्तांची गर्दी होत असते, पण विकास मात्र दिसत नाही. बेरोजगारांना नोकऱ्या देखील उपलब्ध होत नाहीत. काय विकास झाला हिंगोली विधानसभेमध्ये?
या ठिकाणी खरं तर माननीय महोदय आमदार साहेबांचा एवढा मोठा विकास झालेला आहे. आज पाहिला असेल आमदार साहेबांची प्रॉपर्टी दोन हजार तेराला किती होती आणि आज किती, ही खरं पाहिलं तर, कारण पाहिलं असेल या ठिकाणी ते जरांगे पाटलाला प्यादे मिळाले. आधी मला तर वाटतं आमदार साहेबांची प्रॉपर्टी दोन हजार चौदाला किती होती आणि आज किती आहे. त्यांचा जो व्हाईट हाऊस आहे या ठिकाणी, तो व्हाईट हाऊस आज किती कोटीचा आहे, कोणी म्हणते पन्नास कोटी, शंभर कोटी, कोणी म्हणते दहा कोटी. निश्चितच आपल्या माध्यमातून आपल्याला जास्त समजू शकते या ठिकाणी. या ठिकाणी माननीय महोदय मंत्री खडसे साहेब जेव्हा आले होते त्यांना जेव्हा तिथं नेलं तेव्हा त्यांनी सुद्धा उद्गार केले किंवा आपण कोण्या कार्यात आलो. मला वाटतं त्यांचा बंगला म्हणजे बंगला वाटत नाही, याला कोणी एखादं शासकीय कार्यालय म्हणते. निश्चित यांनी स्वतःचा विकास विकास साधलेला आहे, बाकी जनतेचा विकास कुठलाही केलेला नाही हे तरी मला वाटते.
नाही, एखाद्या आमदारानं घर बांधणं हे साहजिक आहे, पण वीस वीस कोटी रुपयांचे घर बांधणं हे गरजेचंच असतं का? आणि शेतकऱ्यांसाठी काही मदत म्हणजे करत नाहीत ते असे?
या ठिकाणी जवळपास मला तरी वाटते त्यांनी टोटल त्यांचा विकास केलेला आहे. या ठिकाणी पाहिला असेल ज्यावेळेस शेतकऱ्यांचे सीझन आता चालू होणार आहे, शेतकऱ्यांना आत्ता दिवसा तुम्हाला सांगतो दोन तास लाईट मिळत नाही. या शेतकऱ्यांना बऱ्याच ठिकाणी तुम्हाला जे तेहतीस केंद्र आहेत त्या ठिकाणी वाढीव पॉवर ट्रान्सफॉर्मर मंजुरी मंजूर करणं खूप आवश्यक होते, पण शेतकऱ्याला यांना कुठलीही गरज नाही. यांनी स्वतःचा पूर्ण विकास साधलेला आहे. निश्चित या ठिकाणी या आमदार साहेब पूर्ण फेल ठरले आहेत.
हिंगोली शहरामध्ये काही कामं झालीत का त्यांच्या माध्यमातून?
या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून काहीच नाही. जेव्हा पहिले त्यांचं आधी आधी जो तुमचं काँग्रेस आणि सरकार होतं त्या टायमाला मंजूर झाले का, मग नंतर यांनी केलेले ते आधीच काम कुठं, नंतर त्यांनी कुठले काही कामं केलेले नाहीत. असे केले असेल स्वतःचा विकास जास्त केला त्यांनी स्वतः दुसऱ्या याच्यापेक्षा.
आणि शेतीचा वगैरे काही असं शेती पण असं चर्चा आहे की आता आम्ही कव्हर करतोय हिंगोली विधानसभा, फिरतोय आम्ही सर्कल वाईज, तर शेतीचा विकास केला असं देखील म्हणतात. म्हणजे
या ठिकाणी स्वतःच्या शेतीचा विकास केला त्यांनी. मला वाटतं त्यांनी जेव्हा चोंडीवर जमीन पाहिली आज जवळपास मला वाटतं पन्नास का शंभर एकर शेती घेतली. स्वतःचा विकास त्यांनी भरपूर केलेला आहे जनतेपेक्षा. आज त्यांना मला वाटतं जनतेची गरज राहिली नाही, स्वतः ते गबर झाले तर आज त्यांना जनतेची मला तरी वाटते आज गरज राहिली नाही. का पाहिलं असेल आपण आता मागं ते जरांगे पाटलावर बोलले, नंतर तुमचे उद्धव ठाकरे बोलले, उठसूट त्यांना म्हणजे त्यांना आज मला वाटतं आता त्यांचं बोलण्याचं तारतम्य राहिलं नाही. निश्चित त्यांनी कुठला विकास नाही करत, स्वतःचा विकास जास्त झाल्यामुळं त्यांना आता जनतेची किंवा या इथल्या जनतेची गरज राहिली नाही.
काय
त्यामुळे यांना जनता या ठिकाणी निश्चितच दोन हजार चोवीसला यांना हद्दपार करेल हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
काही दिवसापूर्वी आम्ही हिंगोलीतल्या आझम कॉलनी भागामध्ये गेलो होतो. अक्षरशः पूल पूल वाहून गेलाय, लोकांना जायला रस्ता राहिला नाही आणि ते म्हणतायत की ते लोक म्हणतायत अ, विद्यमान आमदार आम्हाला भेटायला सुद्धा आले नाही, मदत देखील दिली नाही. म्हणजे
या ठिकाणी पाहिलं असेल नरसिंह नामदेवच्या वाटे पुलाव नदी जवळपास पात्रा असेल, इकडे एक किलोमीटर होतं, इकडे एक किलोमीटर होतं. त्या ठिकाणी नरसिंह नामदेवच्या पुलावर जवळपास पंधरा लोकांनी एक पिकअप अडकलं अडकलं होतं. त्या ठिकाणी लोक टावा फोडत होते. त्या ठिकाणी एका शेतकऱ्याने त्यांना फोन केला, साहेब आम्ही असं अडकलो आहे. आमदार साहेब त्या ठिकाणी जेवण करत होते. जेवण करत बोलताना त्या ठिकाणी सांगायले पाणी वसरल्यानंतर बाहेर निघता येईल. म्हणजे या ठिकाणी यांनी प्रशासकीय योजना कामाला लावायच्या ऐवजी जेवण करता सांगत, म्हणजे यांची किती यांना आज जनतेप्रती यांना काय यांचं ते लक्षात आलं आहे. तुम्ही ते पुन्हा आता व्हायरल बनत आहे, जेवताना इकडून बोलत आहेत, एक शेतकरी बोलत आहेत तिकडून, याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की यांना जनतेप्रती आता मला वाटतं यांना स्वतःचं पूर्ण पोट भरले, यांना आज जनतेची गरज नाही राहिली.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते अ, सकल मराठा बांधव अ, रमेश शिंदे. आणि हिंगोली विधानसभेमध्ये काल अ, जे काही ढगफुटी सदृश पाऊस झाला होता त्या पावसामध्ये त्यांनी अ, शेतकऱ्यांना असेल अ, मदतीची मदत दिलेली आहे आणि येणाऱ्या काळात देखील ते शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचा प्रश्न असेल आणि अ, शेतकऱ्यांचे विविध प्रश्न असतील किंवा ढगफुटी सदृश पाऊस झाला तर ते आंदोलन देखील उभारणार आहेत अशी माहिती त्यांच्याकडून मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.